नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मल्लिकार्जुन लँण्डमार्क फर्मचा पहिला वर्धापन दिन मोठ्या थाटात साजरा. मल्लिकार्जुन लँण्डमार्क या फर्मचा पहिला वर्धापन दिन नुकताच मोठ्या थाटात पार पडला. सदर कार्यक्रमास सोलापूर शहरातील सर्व स्तरातील मान्यवरांनी मल्लिकार्जुन लँण्डमार्कचे सर्वेसर्वा मल्लिकार्जुन अण्णा खेड, यशमाला खेड व प्रज्ञा कुमठेकर यांच्या समेत सर्व मल्लिकार्जुन लँण्डमार्कचा स्टाफ परिवारास शुभेच्छा दिल्या. दरम्यान युवा उद्योजक यशमाला खेड, प्रज्ञा कुमठेकर व मल्लिकार्जुन अण्णा खेड यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी भारतीय आयुर्विमा महामंडळाचे विमा प्रतिनिधी सचिन जोकारे, संतोष मुगळे, माणिकप्रभू शिंदे, परशुराम चाबुकस्वार यांनी मल्लिकार्जुन अण्णा खेड, युवा उद्योजक यशमाला खेड यांचा पुष्पहार बुके देऊन यथोचित सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शिशिर गावसाने, अजिंक्य पटरे, संतोष गवळे, विश्वनाथ सोनटाके, विनोद परदेशी, किशोर परदेशी, चनवीर चिट्टे, नागनाथ मेरगू, सतीश हंसाटे, संतोष हंसाटे, सचिन हिरेमठ, पंकज उपाध्ये, धनंजय परदेशी, सचिन शिवशेट्टी, प्रवीण तळे, अजित सूर्यवंशी यांनी प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मल्लिकार्जुन लँण्डमार्क परिसरातील सेल्स मॅनेजर प्रवीण कुलकर्णी, विवेक मेरगू, कुमार बंडा, मसाजी लोंढे, लक्षेट्टी, मेहुल मधुरे, सूरज जगताप आदी उपस्थित होते.
अ, नमस्कार सर्व सोलापूरकरांना, मी प्रज्ञा कुमठेकर, माझा मनपूर्वक नमस्कार. आज अ, आमच्या मल्लिकार्जुन लँण्डमार्क रिअल्टीचं आणि कुमठेकर रिअल्टीचं अ, आमचा प्रथम वर्धापन दिवस आहे. अ, मार्केटिंग फर्म आणि डेव्हलपिंग फर्म अशा आम्ही दोन्ही अ, आमची संस्था कार्य करते आहे आणि सोलापूरकरांना नवनवीन काय देता येईल असं आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि आज आम्हाला इतका आनंद होतोय, जेव्हा आम्ही हे उचललं, मनात धाकधूक होती, सर्वच गोष्टी होत्या, आम्ही त्या प्रत्येक अ, टप्प्यातून गेलेलो आहोत. पण आज एक विश्वास, सद्गुरूंचा आशीर्वाद आणि काहीतरी करून दाखवायची जिद्द ही आमच्यामध्ये होती. आणि त्यामुळे आणि आमचे जे आमचे गॉडफादर आहेत मल्लिकार्जुन खेडसर यांचा नेहमीचा आम्हाला पाठिंबा आणि त्यांचा आशीर्वाद, त्या जोरावरती आम्ही प्रत्येक क्षेत्रात आम्हाला यश मिळत गेलं आणि नवीन देण्याचा प्रयत्न आम्ही कायम सोलापूरकरांना करत आलेलो आहेत आणि त्याच्यामुळेच आमचे प्रत्येक प्रोजेक्ट यशस्वी झाले. आणि आमचे अ, आमच्या पूर्ण सेल्स टीमला आमची जी इथं आहे अगदी इतकी अ, तन्मयतेने काम करतात, झोकून देऊन काम करतात. आणि आमचा त्यांना एकच सल्ला असतो, एकच सांगणं असतं की जे तुम्ही करताय ना ते लोकांचा सेल म्हणून करू नका. कुठलीही गोष्ट आपल्याला विकायचं आहे, आपलं हे काम आहे असं करून करू नका.
आज घर घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न आहे, तर लोकांचं स्वप्न पूर्ण करायचं एक भाग्य तुम्हाला मिळतंय, तर त्यांच्या नीड्स ओळखा, त्यांच्या गरजा ओळखा आणि मग त्यांना तुम्ही काय देताय हे जर केलं तर तो खेळ पण म्हणजे तुमचं काम पण काम कामासारखं राहणार नाही आणि त्यातून तुम्हाला पॉझिटिव्ह आनंद मिळेल आणि प्रत्येक गोष्टींचा तो खोलवर रुजले जातील. रिलेशन जपणं हे आमचं पहिलं आद्य कर्तव्य आहे. आमची जी मल्लिकार्जुन लँण्डमार्क आमची जी ही कंपनी आहे, आम्ही एकच सांगतो की तुम्ही रिलेशन जपा, यश ऑटोमॅटिकली तुमच्या बरोबर येईल. आजकाल नाती आणि रिलेशन हे पाठीमागे चाललेलं आहे, तर ते जपा, तुम्हाला सक्सेस आरामात मिळणारच. अजून येत्या या नवीन वर्षात तुम्हाला आमचे अजून इतके बरेच प्रोजेक्ट बघायला मिळतील. मग ते लँड डेव्हलपिंगमध्ये म्हणजे प्लॉटिंगचे असतील, आमचे कन्स्ट्रक्शनचे असतील आणि इतक्या गोष्टी आपण सोलापूरकरांना नवनवीन देतोय की या काळात खरोखरच सोलापूरकर पण आनंदाने म्हणायला पाहिजे की सोलापुरात काय नाहीये, सोलापुरात सर्व काही आहे. आणि आता तुम्ही बघताय तर पुढची पाच वर्ष ही सोलापूरचीच आहेत. आज कुठलीही गोष्ट सोलापुरात कमी नाहीये आणि ग्रोईंग सिटी म्हणून जे आहे ना ते आता सध्या सोलापूरकडेच बघितलं जातंय. रेल्वे स्टेशन म्हणा, बाकीचं म्हणा, एक आपली विमानसेवा सुरू झाली किंवा आय टीच्या हे ज्या गोष्टी आहेत त्याही होणारच आहेत. आणि हे पाच वर्ष आता सोलापूरला कुणीच थांबू शकत नाही. त्यामुळे पुण्या मुंबईतला ऑलरेडी बेस इथं येतोय आणि ह्या अभिमानाच्या गोष्टी आहेत की काही ठिकाणी मुंबई, बेंगलोर, पुणे, केरळावरून लोक आपल्या सोलापुरात नोकरीला येत आहेत. त्यामुळे रोजंदारी पण निश्चितच चांगली आहे. आणि आपण जर पाऊल टाकलं, तुम्ही आता बघताय की महाराष्ट्रातली ही संख्या फार कमी आहे. युपी बिहार वाले तुम्ही जे बघतायत ना, आता आपल्या इथं फेरीवाले असू देत, ऐंशी टक्के जे व्यावसायिक आहेत ते बाहेरगावावरून आलेले आहेत. पण आपल्या महाराष्ट्रातले आपले आई वडील आणि आपली लोक आपल्या पोरांना बाहेर पाठवतच नाही. जे काय असेल ते तू इथंच कर, जे काय असेल ते इथंच कर, मग भलेही कमी पगाराचं का असं. मग त्यामुळे त्यांची ग्रोथ होत नाहीये. मग त्यांची ग्रोथ होण्यासाठी त्यांनी पडेल ती कामं करणं गरजेचं आहे. आज फक्त काय की मुलं कामच करत नाही आणि पडेल ते करणं हे त्यांना जमत नाही. ते एक मी एवढा शिकलोय, मी एवढा आहे, तर मी असं करणार, मग त्यांनी ते स्वतःलाच बंधनात घालून ठेवलंय. आणि जेव्हा बंधन झुगारून प्रत्येक जण कामाला लागेल त्यावेळेला आपलं सोलापूर कधीच मागे पडणार नाही आणि सोलापुरातला प्रत्येक जण हा नव उद्योजकच होणार आहे. त्यामुळे आवर्जून मला सांगणं आहे प्रत्येकाला की आपल्या क्षमतेचा उपयोग करा, विचार करा आणि त्यानुसार आपली पावलं उचला.
पहिली अ, पहि- पहिली गोष्ट, सर्वांना माझं नमन. अ, जनता संघर्षचे सिद्धार्थ सरांना मनापासून आभार. त्यांनी अ, आमच्या अ, पहिल्या वर्षीच्या वर्धापन दिनला आम- वेळ काढून आम्हाला भेटायला आले, त्यासाठी खरंच त्यांचं खूप आभार. व एल आय सीचे जे सर्व आमच्याकडे आलेले त्यांचे स- मनापासून सर्वांचे आभार.
मी बाकी काय नाही सर, अ, म्हणजे आज आमचं पहिलं वर्ष, म्हणजे अ, मी चालू केलं दोन हजार चोवीसमध्ये. आम्ही गेल्या वर्षी आमचं ऑफिस उद्घाटन वगैरे केलं. आता एक वर्ष बघत बघत आम्ही पूर्ण केलो, पण एक वर्षात इतके सक्सेस आम्हाला देवाच्या कृपेने व सोलापूरच्या ग्र ग्राहकांनी एवढं विश्वास टाकून आमच्यावर आम्हाला इतकं आज सक्सेसला नेलंय ना की एक वर्षात असं वाटायला की आम्ही खूप काय केलोय. कसं आहे, सुरुवात करणं ही खूप चांगली गोष्ट आहे. लोक सर्व मनात विचार करतात, अं, सर्व म्हणजे मी हे करू शकतो, ते करू शकतो, बट अस्तित्वात त्यांनी करू शकतात, बट ते होत नाही. त्यामुळं नाही का पहिली गोष्ट तुम्ही एक पाऊल घ्या. आम्ही जेव्हा स्टार्ट करत होतो आम्हाला बी वाटलं नव्हतं एवढं चांगलं प्रतिसाद येईल सोलापूरकरांचं की ह्या क्षेत्रात आम्ही एवढे लहान पडू किंवा हे असं होईल. तरी आमच्या वडिलांच्या मार्गदर्शनाने, मॅडमच्या मार्गदर्शनाने आम्हाला खूप काय करता आलं आणि एवढे एवढं पॉझिटिव्ह आम्हाला या क्षेत्रात आज ब- ओळखतात लोक. आज नियर बाय माझे दोन तीन कन्स्ट्रक्शनचे साईट चालू आहेत, बा म्हणजे भरपूर मोठमोठे पंचावन्न एकरचं टाउनशिपचं माझं चालू आहे. भरपूर प- म्हणजे चांगल्या प्रतिसादने आम्ही ह्या ह्या व्यवसायात पुढे चाललोय. आणि अजून एक सर म्हणल्यासारखं ह्या युवक युवका युवक लोकांना तुमचं काय सल्ला आहे देणं? मी इतका मोठा नाही सल्ला देण्यासारखं, बट एक गोष्ट आहे की जे बी आजकाल तरुण आहेत, जे बी तरुण तरुण आहे, नोकरी हा एकच गोष्ट आपल्या डोक्यात ठेवून चालण्यापेक्षा त्यांनी कशात माहीर आहेत, त्यांनी कशात त्यांचं योगदान देऊन त्यांनी कुठल्या स- मातीचं सोनं करू शकते, त्या त्या तसल्या गोष्टीत तुम्ही स्वतःवर फोकस ठेवून तुम्ही केलात ना, कुठली बी गोष्ट अचिवेबल आहे. कुठली गोष्ट अशी नाही की बाबा नाही भेटू, नाही भेटत, नाही होत.
एकंदरीत तुमच्या सांगण्याचा उद्देश असा आहे की केवळ नोकरीच्या पाठीमागे न लागता व्यवसायाला जरी तुम्ही
येस, व्यवसायामध्ये पण सर आज आपलं करिअर नाही का सोलापूर स्मार्ट सिटी म्हणा किंवा इंडियाचं जे येतं ब भवितव्य बघायला लागलात तुम्ही, त्या भवितव्यानुसार नाही का फास्ट ग्रोईंग इकॉनॉमी आपली.
करिअर.
तुम्ही काही करा, काही कुठल्याही व्यवसायात जावा, तुम्हाला यश प्राप्ती होईल. फक्त तुमची तेवढी आत्मीयता असायला पाहिजे, मी पूर्ण हंड्रेड पर्सेंट देणार आणि लोकांचं तुमच्याबद्दल जे विश्वास तुम्ही ग्रहण करू शकतात ते तेवढं केलं तर तुम्ही कुठलाही व्यवसाय करा, तुम्ही रीच the sky.
यशस्वी होईल.
So- सोलापूरचं जनरेशन असं म्हणतं की सोलापूरमध्ये आज सध्या काहीच राहिलं नाही आणि बिझनेसच्या दृष्टिकोन.
बाकी काय सर, आम्ही आज पहिलं वर्ष आहे, आज नाही म्हणलं तर आमचे तुम्ही प्रोजेक्ट ऐक, म्हणजे माझं अ, मोहेगाव रोडला प्रोजेक्ट आहेत, परत आता पंकाबॉडीत अपार्टमेंटचं प्रोजेक्ट आहे, परत पंचावन्न एकर, असे भरपूर विविध प्रोजेक्ट आम्ही चालू केले. आता इथं नाही म्हणलं तरी सर दोन हजार ग्राहक आहेत. आज आम्ही कमीत कमी द- दोनशे प अडीचशे ग्राहकांना आम्ही सॅटिस्फाय केलोय. आम्ही त्यांना चांगलं प्रो प्रोजेक्ट दिलोय, प्लॉट दिलोय, आपल्या प्लॉ प्लॉटिंगमध्ये विविध आपण गार्डन तयार केलो. काय तर नवीन तुम्ही केलात म्हणजे आज आपल्या बास्केटबॉल कोर्ट, गार्डन्स, आम्ही म्हणजे जे आ- आ- अ, म्हणजे आपण पुरुष म्हणून घरी आपण फक्त चार ते आठ तास असतो, दि- दिवसभर
डेव्हलप.
दिवस.
अ, आ- आपले आई वडील म्हणा किंवा अ, आपले वाईफ लेकरं असतात, त्यांच्यासाठी काय सु सोयी सुविधा देता येते आम्ही ते जास्त कॉन्सन्ट्रेट करतो. म्हणजे ते असलं तर ऑलमोस्ट त्यांना अ, तिथं राहण्याचं त्यांना अ, एक सॅटिस्फॅक्शन भेटते. तसं तुम्ही नवीन काय तुम्ही देऊ शकतात, काय सर्व्हिसेस प्रोव्हाइड करू शकतात, ह्याच्यावर तुम्ही लक्ष दिलात ना सर, तर हंड्रेड पर्सेंट तुमचं कुठलाही व्यवसाय असू दे, तुमचं थांबणार नाही. तुमचं म्हणजे यशस्वी भेटणं माझी गॅरंटी.
निश्चितच सर, तुम्ही जे काय आज आजच्या सोलापूरच्या तरुणांना तुम्ही मार्गदर्शन केलात किंवा सल्ला दिलात, निश्चितच तुमच्यासारख्या तरुणांनी जर विचार केला तर सोलापूरसारख्या सिटीमध्ये काहीही घडू शकतं.
खूप काही घडू शकतं सर, खूप काही. सोलापुरात नाही का कमीत कमी आपलं ऑन पेपर लोकसंख्या म्हणजे दोन हजार अकराचं साडेनऊ लाख होतं, आजचं बघायला गेलं तर अठरा लाखच्या इस- अं, आसपास आपलं जरी टार्गेट केलं, वन पर्सेंट म्हणतो मी, अठरा हजार लोकांना जरी टार्गेट केलात तुम्ही, अठरा हजार लोकांना तुम्ही दररोजचं एक पाच रुपयाची बी गोष्ट विकलात तर तुम्ही लाख रुपयाचं सामान विकल्यासारखं.
निश्चितच सर, तुम्ही अतिशय अतिशय कमी वयामध्ये, ज्या वयामध्ये करिअर काय असतं आजच्या तरुणाला माहीत नाही, असं ते करिअरची सुरुवात केली आहे. निश्चितच माझ्या चॅनलच्या वतीने मी तुमच्या या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर, आभार आहे.
आज प्रत्येकजण प्रत्येक क्षेत्रातील मान्यवर लोक येऊन आज जी शुभेच्छा दिली त्यांचे खूप खूप आभार.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनता संघर्ष न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.